मित्र मृणालला खेकडा भेटलेला आहे, पाहू शकता. तर मित्रांनो पाहू शकता एवढे एकदम मीडियम साईजचा भेटला आहे खेकडा.
ए ते बाबू पिशवी दे, पिशवी दे, पिशवी दे, पिशवी दे, पिशवी.
आणि नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करत आहोत आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता जात आहे दापोलीत आणि सकाळचे वाजतायत 9 आणि नाश्ता वगैरे सगळं करून झालं आहे. तर चला मग चेंज करूनच भेटतो. तरी मित्रांनो रेडी वगैरे झालं आहे आणि फुल एकदम. आता बघूया, आज आता गाडी पण नाही आपल्यासोबत, आता चालतच जायला लागेल खाली नारगोली स्टॉपपर्यंत. आणि थंडीसुद्धा खूप वाढलेली आहे, 2-3 दिवस एवढी थंडी पडते खूप, म्हणजे हालत खराब होते. आणि इथे आपल्या भोंग्याला कलरसुद्धा केला, पाहू शकता, एकदम भारीवाला कलर केला ऑइल पेंटने. आणि पहिल्यापेक्षा तरी आता चांगला दिसतोय. हा आता मुंबईला घेऊन जाणार आहे, कारण की तिकडे खूप कामी येणार आहे. आपली एक बँजो पार्टी आहे, इथे एक भोंगा कमी पडत होता, एक भोंगासुद्धा आपल्यासोबत आहे. मस्तपैकी आता कलर वगैरे केलाय.
1 hour later.
तरी मित्रांनो आता स्टॉपवर आलोय, जवळजवळ अर्धा तास लागला. आता बघूया काय भेटते ST वगैरे. आता STच भेटेल. आता वाजलेत किती, 9:45 झालेत. आता भेटेल एक 10ची ST भेटेल, बघूया. तरी मित्रांनो ST आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. चला मग मित्रांनो डायरेक्ट STच्या आतमध्येच भेटूया. तरी मित्रांनो आता दापोलीत आलो आणि आता जरा बँकेत काम आहे, आता बँकेत आलो डायरेक्ट. आणि STमध्ये सुद्धा खूप गर्दी होती. चला मग
Two very boring minutes later.
तरी मित्रांनो आता काम वगैरे सगळं झालं आहे बँकेतलं आणि आता परत एकदा आता नारगोलीत जातोय. आता बघूया ST stand वगैरे. आता बघूया, जरा भूक पण लागली, नाश्ता वगैरे आता केला नाही काय घरातून, जरासा चाय प्यायला फक्त आणि आलो. बघूया. तरी मित्रांनो आता आलोय आपण दुकानात आणि STमध्ये गर्दी असल्यामुळे क्लिप काढता आली नाही. आपला काका पण आहे सोबत, काय बोलशील? आणि दुकानात सामान सुद्धा आता खूप आहे, पाहू शकता तुम्ही. इथे मँगो आहे, जिरा आहे, खूप काय काय भरलं आहे, पार्लेजी सुद्धा आहे. चला मग डायरेक्ट मित्रांनो वरतीच जाऊन भेटूया. तर मित्रांनो आता घरात जायच्या बदली आता काकांकडे आलोय आणि तुम्ही हा घर पाहू शकता. याच्यात जवळजवळ तुम्हाला दाखवतो तो व्हिडिओ. तर मित्रांनो तुम्ही हा घर पाहू शकता, याच्यात आमचे म्हणजे कुटरेकरांचे 5 पिढ्या गेल्या, पाहू शकता. इथे पडवी सुद्धा आहे छोटीशी, पाहू शकता.
हा, आणि काका आहेत आपले. आता काका आणि काकीच राहतात. आणि हा आपला छोटासा कासव आणि तुम्ही घरसुद्धा पाहू शकता.
आज आमच्या ह्या जुन्या घरात हा पूर्वी आमचा ज्या माझ्या वडिलांपासून जो हा चिखलदोंड्याचा जो हा आपला घर होता त्याच्यात 5 पिढ्यानपिढी आमच्या इथं गेलेले आहेत. आणि तसेच माझे भावांचे काका वगैरे सगळे त्यांनी आमची जागा स्वतःची जे खाली तिथे गेलेले आहेत, तिघंजण खाली गेलेले आहेत ते जमिनीत तिकडे त्यांनी घर वगैरे बांधले. आणि आम्ही, आमची काकी आणि मी, आम्ही जुन्या घरात राहतो. तसेच खूप आम्ही म्हणजे अजूनपर्यंत असे एकत्रच आहोत. असं काही आमचं कधी म्हणजे भेदभाव केलेला नाही आम्ही. म्हणजे आम्ही आज त्याच्यातून म्हणजे वेगवेगळे असे घरं बांधून राहिलेले आहे. फक्त मी त्यांच्या वडिलांचे, काकांच्या, आमच्या सर्वांच्या मी शेवटी मोठ्या त्यांचे भावांच्या इथे जुन्या घरात राहतो आहे. आणि माझा हा भावाचा मुलगा आज माझी व्हिडिओ करायला आलेला आहे आणि खरोखर फार हुशार आहे तो पण.
<laughs>
आणि आम्हाला खरोखर त्याचा खूप म्हणजे तुझ्या
आणि तुम्ही मित्रांनो इथे पाहू शकता फ्रीजसुद्धा आहे, अजून कबाड वगैरे आणि देवारा सुद्धा आहे, पाहू शकता.
देवाऱ्यापासून मांडी काढू नको.
आणि हा किचन सुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता एकदम भारी. तरी काका आता सध्या तरी तुम्ही काय काम करता?
मी सध्या म्हणजे पहिल्या सुरुवातीला मी JLRमध्ये होतो कामाला. तिथे जवळजवळ 15 वर्षे काढली दापोली. दापोलीतनं मग काय मला पगाराची लाईन काय परवडली नाही. मारवाडी असल्यामुळे काय आज जे 15 वर्षे करून मला काय पगाराचं वाढ नाही होय म्हणून मी स्वतः मग बांधकामचं काय सुरुवात केली. आणि त्याच्यानंतर बांधकाममध्ये मला जरा त्रास व्हायचा जरा जाणवला म्हणून मी तो काम जवळजवळ 7-8 वर्षे केलं आणि तो काम सोडून दिलं. आणि तिथनं मी स्वतः आता पेंटिंगचं काम स्वतः चालू केलेलं आहे. आणि जवळजवळ माझे आता 3 ते 4 माणसं माझ्याकडे आता कामाला आहे सध्या. आणि मी आता स्वतः कॉन्ट्रॅक्ट वगैरे घेऊ लागलो आहे पेंटिंगची. माझी जबरदस्त दापोली, मंडणगड, चिपळूण ह्या साईडला साईट माझी चालू आहे. आणि जास्तीत जास्त माझी दापोलीपेक्षा गिम्हवणं वगैरे हा फुल माझा तिकडे टॉपिक जाम आहे पेंटिंगचा. तसंच मी ह्याच्यात मला खूप म्हणजे पेंटिंगमध्ये खूप मला आवड आहे आणि खूप म्हणजे त्याच्यात माझे पुट्टीचे वगैरे हेचपट म्हणजे हात कोण धरू शकत नाही.
काय मग आका, आज सुट्टी घेतली काय?
हा, मी जरा आता 2 दिवस जरा सुट्टी घेतलेली आहे घरची कामं असल्यामुळे. आणि आता माझी 21 तारखेपासून दापोलीत परत पटवर्धन दवाखान्याचा पूर्ण माझ्या ह्याच्या अंडरमध्ये भेटलेला आहे. त्याच्यामुळे ती पेंटिंग माझी 21 तारखेपासून चालू करणार आहे. आणि तो झाला का लगेच माझ्या खेडचं पोस्ट ऑफिस म्हणून तोही चालू करायचा आहे मला. अशी माझी तिकडची रनिंग आहे खेडची 3 ते 4 आमच्या चिपळूणपासून रनिंग चालू आहे सर्व.
अच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आता बाहेर आलेलो आहे आणि आता हो, आता मित्रांनो डायरेक्ट खाली जातो आणि जेवतो वगैरे. चला मग डायरेक्ट खालीच भेटूया. तरी मित्रांनो, आता जेवण वगैरे सगळं झालं आणि खाली सुद्धा आलं आणि आता डबा घेऊन चाललोय खाली दुकानात. चला मग डायरेक्ट खाली दुकानातच भेटूया. ऊन सुद्धा खूप लागत आहे, पाहू शकता एकदम. चला मग खालीच भेटूया.
5 minutes later.
तर मित्रांनो, आता दुकानात आलेलो आणि अचानक समजलं की आपला काका आणि मृणाल मासे पकडायला गेलेत. आता आपण पण जातोय पाठून. चला मग डायरेक्ट तिकडेच भेटूया, नदीतच भेटूया. अरे मित्रांनो, आता नदीत आलोय आणि आता दगडी उलटतायत. आपल्याला माणसं सुद्धा भेटलेत, पाहू शकता इथे दगडी उलटतायत. बघूया काय किती पकडतायत. मित्रांनो, या दगडात एक छोटासा किरवा भेटलेला आहे, खेकडा, पाहू शकता.
मोठा नाही ना? तो गेला कुठेतरी मुनाल.
थोडा छोटी साईज आहे. किती भेटले मृणाल, दाखव. तरी मित्रांनो एवढे भेटले, पाहू शकता. फ्लॅश
बघ तो कुठं तिकडे बसला काय बघ कुठं.
मस्तपैकी भेटलेत. तर मित्रांनो, तुम्ही इथला दृश्य पाहू शकता, खूप असा चांगला आहे आणि सुंदर असा आहे. कोकणात तुम्ही आलात तर हेच सगळं तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो, आता सगळे गल टाकतात, पाहू शकता तुम्ही, एकदम भारी गल टाकून मासे आणि खेकडे पकडत आहेत. तर बघूया किती किती टायमात भेटत आहेत. हे पण आता जवळजवळ झाले 10 मिनिटात झाले, 10 मिनटं येऊन. आता बघूया किती भेटत आहेत. आणि पाणीसुद्धा एकदम शांत शांत वाहत आहे. तर मित्रांनो, आता काका गल टाकतोय, पाहू शकता एकदम. आणि
पाणी बिणी हलवून येतो ना, गप बसा ना जरा.
आणि खाण्यासाठी काडू म्हणजे अर्थवर्म्स वापरले जातात, ज्याला आपण मराठीमध्ये गांडूळ बोलतो. पाहू शकता एकदम असे सापासारखे असतात. आणि इथे असा छोटासा वॉटरफॉल सुद्धा आहे. मित्र मृणालला खेकडा भेटलेला आहे, पाहू शकता. तर मित्रांनो, पाहू शकता एवढे एकदम मीडियम साईजचा भेटला आहे खेकडा.
ए ते बाबू पिशवी दे, पिशवी दे, पिशवी दे, पिशवी दे, पिशवी.
आणि पाहू शकता एकदम मीडियम साईजचा खेकडा आहे आणि मृणालने पकडलाय तो. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मागे असा मिनी असा वॉटरफॉल आहे आणि खूप सुंदर असं दृश्य आहे. कोकणामध्ये तुम्ही आलात तर हेच तुम्हाला बघायला भेटेल. असं खूप असं आहे, अजून खूप काय काय आहे. तरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा कातळ. इथे आता मे महिन्यात म्हणजे बायका कपडे वगैरे धुवायला येतात. खूप असं सुंदरसं आहे. आणि काका जवळजवळ काकाने सकाळपासून कायच खाल्लं नाही, मासेच पकडतोय. आणि मृणाल सुद्धा आहे आपल्यासोबत. अथर्व तर गेला, त्याला तर भूक लागली, तो डायरेक्ट गेला. आणि तुम्ही इथला नजारा सुद्धा पाहू शकता, किती छान आहे. तर मित्रांनो, आता जवळजवळ 4 एक खेकडे भेटलेत आणि खूप असं मस्त वाटतंय, थंड थंड गार गार. आणि आता वरती आल्यापासून काय खेकडाच भेटत नाही, खालीच भेटत होते जे भेटायचे होते ती. आता बघू, ट्राय करतोय, अजूनपर्यंत एक सुद्धा खेकडा भेटलेला नाही. तरी मित्रांनो, आता मी सुद्धा दगड उलटतोय, आता बघूया काय भेटतंय.
आणि मित्रांनो, ह्याच्यात सुद्धा काहीच नाही, पूर्ण पाणी गढूळ झालेलं आहे. आणि आता आपण दुसऱ्या दगडात बघूया काय भेटतंय. चला या दगडात बघूया काय भेटतंय. तर मित्रांनो, ही दगड वरच्यावर होती, त्यामुळे काय खेकडा भेटण्याचे चान्सेस कमी आहेत. म्हणाल कसं वाटतंय खेकडे वगैरे पकडून?
आता काय नाही, आता वरती जाता, आता वरच्या नदीत जाणार आहोत. थोड्या वेळाने बघू आता काय भेटतील.
आता तरी किती भेटलेत आपल्याला?
आता आपल्याला 4 भेटलेले आहेत. आता वरती जातपर्यंत मासे अजून काय नाही.
हां, मासे वगैरे काय? काहीच नाही, सुतरी वगैरे काहीच नाही भेटलेली आहे. शेंगटी सुद्धा नाही आलेली आहे. आता बघूया वरती काय काय भेटतंय. तरी मित्रांनो, आता मृणाल भाई जे टाकलेलं आहे आता इथे गल, आता बघूया किती भेटतायत. काय मग मृणाल, कसं वाटतंय गल टाकून?
मस्त वाटतोय.
असं म्हणजे किती लागले तुझ्या हातात तरी खेकडे?
माझ्या हातात एकच लागला आहे, आता बघू किती लागतील.
बाकीचे तीन भाऊला लागले काय?
हो.
मित्रांनो, आता भाऊला एक खेकडा भेटला, एकदम मीडियम साईजचा, पाहू शकता, एकदम भारी. भाऊ दाखवतो, पाहू शकता. तरी मित्रांनो, आता खेकडे वगैरे सगळं गल वगैरे टाकून झालं आहे आणि खूप मजा येते. आणि आता बघूया दुकानात जाऊन किती खेकडे भेटले. तरी माझ्या अंदाजानुसार 4-5च भेटले असतील. वरती तर काय भेटले नाहीत. बघूया, मासे तर काय आलेच नाहीत ना मृणाल? आले काय मासे?
नाही नाही नाही.
तर बघूया मग. आणि पाणीसुद्धा खूप असं थंड थंड आहे आणि बेडक्यासुद्धा खूप आहेत पाण्यात. इकडून जाऊया. मित्रांनो, ही पायवाट आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथे एक छोटंसं मंदिरसुद्धा आहे. मी लहानपणीपासून इथे आलो होतो, पहिलं पाया पडतो मगच जातो.
मित्रांनो, संध्याकाळचे वाजतायत 5:20 आणि सनसेटसुद्धा जवळजवळ होत आला आहे. आणि आजचा व्लॉग इथेच एंड करूया. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा आजचा व्हिडिओ कसा झाला. आणि चला मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.